Hello guys, तर फायनली वेट is over. की या दिवसाची किती दिवस वाट पाहत होतो. टायटलवरून तुम्हाला समजलं असेलच मी काय मागवलंय ते. ॲक्च्युली मी ह्याच्या आधी बायनोक्युलर्स थोडे फार वापरले आहेत, पण मला माझ्याकडे स्वतःचा असा नव्हता. पण आता थोडा मी प्राईस बघून आणि स्पेसिफिकेशन बघून एक त्यातल्या त्यात मागवला आहे. ॲमेझॉनवरनं मी ऑर्डर केला आहे. तो त्याला let's open it. So आता फक्त सो गाईज, तुम्ही बघू शकता हा कॅसनचा एट एक्स बाय फोर्टीचा binocular आहे. फुल्ली मल्टीकोटेड binocular, त्याचा डिस्क्रिप्शन वगैरे लिहिलं आहे. याची ॲमेझॉनवरती प्राईस अराउंड अठरा अठराशे ते एकोणतीसशेच्या मध्ये आहे. तर बाकी याच्यावरती स्पेसिफिकेशन्स लिहिले आहेत काही या ठिकाणी ब दाखवतो तुम्हाला. जसे याच्यामध्ये प्रिझम आहे काहीतरी, बे फोर एक फोर ग्लासचा magnification eight X FOCUSING SYSTEM आहे, I piece, आणि याची रेंज चारशे वीस फीट म्हणजे एक हजार यार्ड दाखवलेली आहे. बाकी असा हा बॉक्सचा त्याचा लुक आहे, पाहू शकता. याच्यामध्ये अजून कॅसनचे प्रोडक्ट्स याच्यामध्ये दाखवतात. तर बाकी काय नाही याच्यामध्ये. तो आता बघूया आतमध्ये काय काय मिळते ते. तर बघूया ह्याच्यामध्ये काय आहे ते, आपल्या बॉक्समध्ये काय काय वगैरे मिळते ते. सो एक प्रीमियम डायरेक्ट पाऊचच आला. याच्यामध्ये एक याची एक कॅरिंग कॅरिंग बॅग मिळते. सो हा त्याचा एक युजर मॅन्युअल आहे, कसं वापरायचं वगैरे binocular हा. बाकी याच्यामध्ये काय नाही. सो बघू, एक चांगल्या क्वालिटीचा कॅरिंग बॅग आहे याच्यामध्ये, कॅरी करण्यासाठी एक चांगला बॅग दिला आहे. बघू तो ह्याच्यामध्ये आहे आपला मेन. सो हा आहे कॅसनचा एट बाय फोर्टीचा एच डी binocular. तर याच्यामध्ये ही एक I think neck strap आहे. ओके, हा एक क्लीन करण्यासाठी क्लोथ क्लोथ दिला आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि there you are a main. So हा आहे कॅसनचा एक एट बाय फोर्टीचा एच डी बायनोक्युलर्स. सो याला ऑब्जेक्टिव्ह लेन्सला सुद्धा कवर आहे. ओके, तुम्ही पाहू शकता याचं. आणि आय पीसला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं कवर दिलं आहे लोकांनी. सो असं त्याचे पार्ट जाणून घेऊया. तर याचं दोन I piece आहेत वीस एम एमचे I think. त्याच्यावरती लिहिलं आहे एट बाय चाळीस binocular, चारशे feet at what what hundred one thousand yards, optical coated आहे. एक ह्याचं वेट अराउंड सातशेचं असं वरती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते फील होतं, चांगले ग्रीप आहे याला.
इथे पाहू शकता, इथे व्यवस्थित. आणि याचं बॉडी जी आहे ती अलॉयची बनली आणि rubber कोटिंग आहे, एक कम्फर्टेबल ग्रिप देते. सो आता एक रिंग आहे इथे फोकसिंगसाठी वरती करायला आणि एक राईट साईडला एक डायप्टर दिला आहे हॅक करण्यासाठी. सो आता हे अनबॉक्स झालंय. सो आता पुढे आता आपण टेस्टिंग बघूया. तर मित्रांनो, फायनल सेटअप झालेला आहे. याला एक डिसेंटचा असा नेक्स्ट स्टेप आहे, पण याला आता रिव्ह्यू करण्याची पाळी आली आहे. तर या प्राइस रेंजमध्ये या आठ बाय चाळीसच्या मॅग्निफिकेशनमध्ये बेस्ट हा हा बायनोक्युलर्स मी याने आता बऱ्याच ठिकाणी फोकस करून बघितलंय. खूप चांगली क्वालिटी आहे, खूप चांगल्या दूरपर्यंत हा मॅग्निफिकेशन करतो. तर जर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर मी प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. तर हा असा usually sightseeing, bird watching करण्यासाठी, कुठे वाईल्ड लाईफ सफारी, ट्रेकिंगला वगैरे तुम्ही जात असाल ना, तर या प्राइस रेंजमध्ये या रेंजमधले सगळ्यात बेस्ट binocular आहे असं मला वाटते माझ्या पर्सनल ओपिनियननुसार. तर आता मी काही गोष्टी कॅप्चर करायचा प्रयत्न करेन, बघू याच्यामध्ये आला तर मी पोस्ट करेन. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता याच्यापासून एक नवीन जर्नी आपण सुरू करूया. यामध्ये एक नवीन गॅजेट आम्ही ॲड केलं आहे. धन्यवाद.